काहीतरी झालंय डिसिजन. अंपायरचा निर्णय, अंपायरचा निर्णय. Umpire's call, umpire's call, umpire's call. Third umpire, umpire's call, third umpire. स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, स्क्रीनवर बघू शकता. वेट, कॅच दाखवायचे, कॅच.
ते पण मेन कॅमेरा चालू आहे इरफानदा.
अंपायरचा निर्णय not out, एक धाव. Not out, एक चेंडू एक धावा. दुसरा चेंडू भाऊ म्हात्रे. दुसरा चेंडू घेऊन येतो तो भाऊ म्हात्रे. सुंदर असा फटका, तेवढी सुंदर अशी फिल्डिंग सुमित चट्टोले यांच्याकडून. दोन चेंडू दोन धावा. तिसरा आत्महत्या, आत्महत्या केली कौस्तुभ पालांडे यांनी, खूप मोठी आत्महत्या केली आहे. सुंदर अशी गोलंदाजी भाऊ म्हात्रे यांच्याकडून, संघाचा आयकॉन प्लेअर, खूप चांगली अशी गोलंदाजी करतोय तो भाऊ म्हात्रे. नवीन फलंदाज आलाय तो कल्पेश राजशिर्के उर्फ कट्टू. तीन चेंडू दोन धावा, एक गडी बाद. पुढील चेंडू भाऊ म्हात्रे, मारा करेल तो कल्पेश. एक धावां चौकार हातातला, चूक झाली आहे, चूक झाली आहे विक्रम सुने सुमित आणि मिलिंद यांच्याकडून. तिघ बॉलवर आले पण चौकार थांबू शकले नाही.
ते दाखवू शकतो का रे चौक्याचा कोण कोण आलं?
काय कोण कोण आला मग? बाबा हा टोपी आला निखिल निक्स वर्सेस आर हा विक्रम आला.
हा हा विक्रम आहे, मग सुमित आहे.
हा
चार चेंडू सहा धावा, एक गडी बाद. चार चेंडू सहा धावा. समोर जो लहान मुलगा आहे त्याला साईडला घेऊन जावे, बॉल कधी पण लागू शकतो. पाच चेंडू सात धावा. शेवटचा चेंडू भाऊ म्हात्रे. सुंदर अशी गोलंदाजी करत होता तो, सुंदरसा ओव्हर जात होता त्याचा, पण मिस फील्डच्या करिता चार धावा भेटले. शेवटचा चेंडू मारा करेल कुणाल, फुलटॉस, एक धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाचा स्कोर झालाय तो आठ, एक गडी बाद. आपल्या संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय तो चटोले.
बरोबर.
जाऊ दे मला काय, माझे पैसे थोडे लागतात, मला मजा येते ना. अंपायरचा निर्णय वाईट चेंडू, वाईट चेंडू, एक धाव. सुंदर असा फिल्डिंग विक्रम कनोजिया यांच्याकडून, सुंदरच अशी फिल्डिंग होती ती.
पाणी प्यायचं होतं.
एक चेंडू दोन धावा. लेटकट खेळला एक धावांसाठी कल्पेश राजेशिर्के यांनी. तिसरा चेंडू घेऊन येतोय तो सुमित चटोले.
एवढा बॉल होते. तूच आवाज देऊन फोन करून बोलव ना.
परत सुद्धा लेटकट खेळलाय कुणाल मेस यांनी. तीन चेंडू चार धावा.
अरे नाव बोलायला नाही येणार मला त्याचं. होळी होळी राहुल दादा बंटी बोलतो.
डॉट बॉल, अंपायरचा निर्णय dot ball, out, caught behind. चांगली अशी स्पोर्ट्समॅनशिप दाखवली
गुळीक, राहुल गुळीक यांना विनंती असेल त्यांनी स्टेजवर यायचंय.
कल्पेश राजेश शिर्के.
राहुल गुळीक.
चार चेंडू चार धावा, सुंदरशी गोलंदाजी करतोय तो Sumit Chatole. Hello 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 hello, check check check. पिचवर सावली येते. कॉल आला, कॉल आला. चार चेंडू चार धावा. हॅलो हॅलो, पाचवा चेंडू घेऊन येतो तो सुमित चटोले, मारा करेल तो. सुंदरसा हेलिकॉप्टर मारलाय एक धावासाठी, है ना. हॅलो हॅलो, हा वन टू गो. पाच चेंडू पाच धावा. चेक. पाच चेंडू पाच धावा. वन टू गो. एक धाव, एक धाव, एक धाव. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर महाकाल सीसी या संघाचा स्कोर झालाय तो चौदा, दोन गडी बाद. Ntmm संघाकडून शेवटचा षटक घेऊन येतोय तो विक्रम कनोजिया, आपल्या संघाचा तिसरा बॉलर. पुढच्या मॅचचा टॉस ओढून घ्यायचा आहे. Mauli C C versus Chinmayi eleven. ओ सुंदर असा ड्राईव्ह मारलाय तो कुणाल यांनी चार रन साठी. एक चेंडू चार धावा. चूक करताय दिनू वसिटा. संघाची धाव संख्या झाली ती अठरा.
हॅलो हॅलो.
पाच चेंडू शिल्लक.
राहुल गुळीक यांना विनंती असेल त्यांनी व्यासपीठावर यावे. बंटी दादा.
पुन्हा एकदा टॅप केलाय तो एक धावांसाठी. दोन चेंडू पाच धावा. संघाची धाव संख्या झाली ती एकोणावीस, दोन गडी बाद. एक धाव, एक धाव, पुन्हा एकदा एक धावासाठी. तीन चेंडू सहा धावा. टोटल धाव संख्या झाली ती वीस. पुन्हा एकदा एक धावांसाठी रनिंग, सुंदर अशी running between the wickets Karan
हॅलो, मी आली आहे, मी आली आहे. बोल बोल बोल.
आणि कुणाल यांच्याकडून. दोन चेंडू शिल्लक. सुंदर असा ड्राईव्ह केलाय, पण सुंदर अशी क्षेत्ररक्षण केलंय, पण एवढी चांगली रनिंग बिटवीन the wickets, दोन रन काढून घेतले. Mahakal C.c यांच्या संघाचे स्कोर झाले ते तेवीस, एक चेंडू शिल्लक. One to go. आत्महत्या केली, आत्महत्या, शेवटच्या चेंडूवर आत्महत्या केली आहे. Ntmm या संघाला जिंकण्याकरिता चोवीस धावांची गरज, चोवीस धावांची गरज Ntmm या संघाला. पुढची match Chinmay eleven versus Mauli C C. Ntmm या संघाला जिंकण्याकरिता अठरा चेंडूमध्ये चोवीस धावांची गरज. Ntmm या संघाकडून ओपनिंग करतायत ते दिनू वसिटा वर्सेस मिलिंद सपकाळे. चिन्मय इलेव्हननी टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय.
Mahakal C.c संघाकडून पहिला षटक घेऊन येतो तो मुकेश, अठरा वर्षीय खेळाडू. पहिला चेंडू मारा करेल तो मिलिंद. नो चेंडू, नो चेंडू, चूक केली आहे मुकेश यांनी. नो प्लस वन, अंपायरचा निर्णय नो बॉल. झिरो. अठरा चेंडू ते बावीस धावांची गरज. अठरा चेंडूत बावीस धावा Ntmm या संघाला जिंकण्याकरिता. बॉलिंग मार्गवर मुकेश, मारा करेल तो दिनू वसिटा. हॅलो चेक. सुंदरसा फटका मारला होता दिनू वसिटा यांनी, पण एक धावासाठी रनआउटची संधी होती पण भेटली नाही. सुंदर अशी रनिंग मिलिंद यांच्याकडून. एक चेंडू तीन धावा. सुंदर असा फ्लिक केला आहे पण सुंदर असं क्षेत्ररक्षण सोहम परब यांच्याकडून. सुंदर अशी डाईव्ह मारली ती सोहम परब. दोन चेंडू चार धावांची गरज. सुंदर असा सुंदरशी बॅटिंग करतोय तो दिनू. सुंदरसा ड्राईव्ह मारलाय तो दिनू वसीट आणि चौकार मारलाय. सुंदरसा फटकार मारलाय फिल्डरच्या नजरेतून, फिल्डरला दिसलाच नाहीये तो बॉल. चौकार आहे चौकार, खणखणीत.
डॉट चेंडू, डॉट चेंडू. खूप अग्रेशन दाखवत आहे ओमकार पालांडे. चार चेंडू आठ धावा. एन टी एम एम संघ चौदा चेंडू मध्ये सोळा धावांची गरज. सिंगल एक धावांसाठी. मिलिंद सपकाळे स्ट्राईकवर, सामना करेल मुकेश यांचा. पाच चेंडू नऊ धावा. One to go. सुंदर अशी फिल्डिंग केली आहे सोहम परब यांनी. चौकारच होता तो, पण एक धाव, एक धाव. पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर एन टी एम एम या संघाचा स्कोअर झालाय तो दहा. बारा चेंडू चौदा धावांची गरज एन टी एम एम या संघाला. पुढचा गोलंदाज महाकाल संघाकडून ओमकार पालांडे. मारा करेल तो मिलिंद. आत्म नो बॉल, अंपायरचा निर्णय नो बॉल. जीवनदान भेटलाय, जीवनदान. रिव्ह्यू घेतलाय सरांनी, रिव्ह्यू घेतलाय सरांनी, रिव्ह्यू घेतलाय. No ball, no ball. Zero ball दोन run, no ball. Zero ball एक, झिरो बॉल एक. इकडून आवाज आला तर तुला टाइम लागेल ना, हळू बोललं तर कसं ऐकणार का? एन टी एम एम S संघाला बारा चेंडू मध्ये चौदा धावांची गरज.
इकडे बघ तुला पाहिजे तर.
हा तू दाखव. अकरा चेंडू मध्ये बारा धावांची गरज एन टी एम एम या संघाला.
आता त्यांच्या साईडने कोणतं तरी ओळखतंय बघ. तुम्ही हेच बोलला ना, तू काय बोलला आधी? झिरो बॉल दोन बोलला तरी ओरडलं. चांगलंच बोलले.
सुंदर असा फटका दिनू वसिटा यांच्याकडून, पण एक धावासाठी. सुंदर असा फ्लिक केलाय मिलिंद यांनी, पण एक धावांसाठी. चौकार मारण्याचा प्रयत्न करतोय मिलिंद सपकाळे.
हा राजा,
तीन चेंडू चार धावा. चौथा चेंडू घेऊन येतो तो ओमकार बालांडे, मारा करेल दिनू वसिटा.
हाँ, सब घर पे ही होंगे मेहमान के. हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है, चलेगा.
आत्महत्या आत्महत्या केली आहे दिनू वसिटा यांनी, आत्महत्या केली आहे दिनू वसिटा. पुढील फलंदाज आपल्या संघाचे संघ मालक निक्स वसिटा, निखिल वसिटा.
तुला काय वाटतं? बरोबर.
आठ चेंडू दहा धावांची गरज एन टी एम एम या संघाला. नवीन फलंदाज स्ट्राईकवर निखिल वसिटा.
कशाला मला नको, जाऊ दे. याच्यानंतर मॅच आहे आमची.
आठ चेंडू दहा धावांची गरज एन टी एम एम संघ.
पब्लिक मागते ना रस्त्यामध्ये मग.
सुंदर असा शॉट, पण एक धावांसाठी. सात चेंडू नऊ धावांची गरज एन टी एम एम या संघाला जिंकण्याकरिता.
बोला पेंगा द्यायला बोला.
One to go. Check, batsman check.
सात चेंडू मध्ये नऊ धावांची गरज Ntmm संघाला जिंकण्याकरिता. बघू काय होतंय. शेवटचा चेंडू, एक धाव, एक धाव, ओव्हर. Ntmm संघाला जिंकण्याकरिता सहा चेंडू आठ धावांची गरज असेल. आपल्या संघासाठी शेवटचा षटक घेऊन येतो तो नीरज पालांडे. स्ट्राईकवर असेल तो मिलिंद सपकाळे. सहा चेंडू आठ धावा. अरे
कशाला नुकसान कशाला करतोय? नीरज नीरज पालन.
सुंदरसा ड्राईव्ह एक धावासाठी. आता पाच चेंडू सात धावांची गरज Ntmm संघाला जिंकण्याकरिता.
हा का?
ओके ओके सुंदरसा फटका टॅपच्या रूपात, पण एक धावा. सी सर्कल मध्ये टॅपला एवढी काय.
काय सोड, जाऊ दे.
Ntmm या संघाला जिंकण्याकरिता चार चेंडू मध्ये सहा धावांची गरज. सुंदरसा शॉट एक धावासाठी, एक एक धाव. तीन चेंडू पाच धावांची गरज Ntmm या संघाला. तीन चेंडू पाच धावा. निखिल वसिटा स्ट्राईकवर.
सुंदर असा चौकार, सुंदर चौकार मारलाय निखिल वसिटा. सुंदर चौकार, सुंदर चौकार निखिल वसिटा यांच्याकडून. सनसनीत झनझनीत फनफनीत चौकार, सनसनीत चौकार मारलाय निखिल वसिटा यांनी. आता दोन चेंडूत एक धाव, दोन चेंडूत एक धाव.
वाढला नाही तो, जोरात बोलला म्हणून.
हॅलो,
येऊन काय बोलला?
एक धाव. Ntmm संघ जिंकलाय. Ntmm संघ विजय झालाय.